अकोलेकरांना यावर्षी एप्रिल महिन्यातच तीव्र उष्णतेचा सामना करावा लागत आहे. बुधवारी शहरात या उन्हाळ्यातील सर्वाधिक पंचेचाळीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, ज्यामुळे अकोला राज्य आणि विदर्भात सर्वात उष्ण शहर ठरले आहे. आज गुरुवारी सकाळपासूनच उष्णतेची तीव्रता जाणवत असून सकाळी दहा वाजताच तापमान चाळीस अंशावर पोहोचले होते. हवामान खात्याने शुक्रवारपर्यंत अकोल्यात उष्णतेच्या लाटेचा अंदाज वर्तवला आहे, ज्यामुळे नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. जिल्ह्यात सूर्य अक्षरशः आग ओकत असून असह्य उष्णतेमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. दुपारच्या वेळी रस्त्यांवर तुरळक गर्दी दिसत आहे. गेल्या काही दिवसांपासून अकोल्यातील सरासरी किमान आणि कमाल तापमानात मोठी वाढ झाली आहे. जिल्ह्यात यापूर्वीच आठ दिवस तापमान चौवेचाळीस अंशावर गेले होते आणि आता पंचेचाळीस अंशावर पोहोचल्याने नागरिकांच्या आरोग्यावर त्याचा परिणाम होत आहे. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात उष्णतेची तीव्रता आणखी वाढण्याची शक्यता आहे. अकोल्यातील नागरिक उष्णतेच्या या वाढत्या धोक्यामुळे सतर्क झाले असून हवामान विभागाच्या पुढील सूचनांकडे लक्ष ठेवून आहेत. प्रशासनानेही नागरिकांसाठी आवश्यक उपाययोजना करण्याची गरज आहे. एप्रिल महिन्यातच इतके ऊन आहे की मे महिन्यात काय स्थिती असेल, असा प्रश्न सामान्य जनतेला पडला आहे.